पारनेर मतदारसंघाचे माजी आमदार आणि महाविकास आघाडीकडून लोकसभेसाठी उभे राहिलेले निलेश लंके यांना त्यांच्याच मतदारसंघातील एका गावातून मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण निघोज या गावातील मतदारांनी मतदानावरच बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. पारनेर तालुक्यातल्या निघोज येथील जागृत देवस्थान असलेल्या मळगंगा देवीची यात्रा 22 एप्रिलपासून सुरू होत आहे. या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लाखोंच्या प्रमाणात भाविक हजेरी लावत असतात. निघोजमधील रांजण खळगे हे जगप्रसिद्ध असल्यामुळे या ठिकाणी उन्हाळ्याच्या सुट्टीत अनेक पर्यटक रांजण खळगे पाहण्यासाठी येत असतात. मात्र सध्या कडक उन्हाळा सुरू असल्यामुळे रांजण खळगे कोरडे पडले आहेत. पाणी नसल्यामुळे या ठिकाणी असलेले मासे मृत पावलेत आणि उन्हाळ्यात यात्रा येत असल्यामुळे या ठिकाणी आता यात्रा उत्सव काळात पाण्याची मोठी आणीबाणी निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. निघोज हे गाव आणि रांजण खळगे हे नगर आणि पुण्याच्या हद्दीवर असल्यामुळे या ठिकाणी पुणे जिल्ह्यातून डिंबे धरण आणि कुकडी धरणातून पारनेर तालुक्याला पाणी सोडलं जातं आणि त्यामुळेच रांजण खळगे भरण्यासह या परिसरातील शेतकऱ्यांना आणि पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत असतं. मात्र सरकारी लालफितीमध्ये अडकलेले पाणी वाटप हे आता उत्सव काळात येणाऱ्या भाविकांना त्रास देण्याची शक्यता आहे. पाणी नसल्यामुळे यात्रा उत्सव काळात भाविकांना मोठा त्रास होऊ शकतो. निघोज गावकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी अनेक वेळा मागणी करूनही कुकडी कालव्यात पाणी सोडत नसल्यामुळे आता ग्रामस्थांनी पाणी नाही तर मतदान नाही अशी भूमिका घेतली आहे. उत्सव काळात जर कुकडी कालव्यातून नदीला पाणी सोडलं नाही तर मतदानावरच बहिष्कार घालणार असल्याचा इशारा निघोज ग्रामस्थांनी दिलाय. मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे कोषाध्यक्ष ज्ञानदेव लंके यांनी याविषयी अधिक सांगितले.
परिस्थिती अशी आहे, 22 तारखेपासून, 22 एप्रिलपासून यात्रा चालू होत आहे. 22 ते 3 मे पर्यंत यात्रा आहे. आज परिस्थिती अशी आहे, भाविक 5 ते 6 लाख पब्लिक येते आणि ऑलरेडी बघितलं तर नदीमध्ये पाणी नाही आहे. पाणी सोडतो, पाणी सोडतो, मी 25 तारखेपासून मार्चच्या त्याचा पाठपुरावा करतोय. अधिकारी म्हणतात पाणी सोडणार आहे, पाणी सोडणार आहे, पाणी सोडणार आहे. आणि परिस्थिती अशी आहे, यात्रेला पाणी नाही सोडलं, भाविक 5 ते 6 लाख भाविक आहे, यांचे उन्हाळा जास्त आहे आणि हाल जास्त होणार आहे. आज ही खासदारकीची निवडणूक चालू आहे, या नेते मंडळांना काही गरज नाही बयाची यात्रा आलेली आहे, यांना पाणी पोच झालं का नाही आलं. गावाने निर्णय घेतलाय, याला गावाने बहिष्कार मतदानावर टाकायचा आहे. आम्हाला पाणी आलं 25 तारखेपर्यंत तर आम्ही हा बहिष्कार मागं घेऊ, अशी माझी विनंती आहे गावातर्फे. खासदाराच्या हातामध्ये पाणी नाही, नेत्यांच्या हातामध्ये पाणी नाही, हे पाणी सगळं कलेक्टरच्या हातामध्ये आहे. आणि हे वरल्या नेते मंडळींनी सांगितलं तर कलेक्टर आम्हाला पाणी देऊ शकतात. लंके असेल किंवा विखे पाटील असेल, ते कोणी आमच्या गावामध्ये आता आलेले नाही, या महिन्याभराच्या आतमध्ये कोणी आलेलं नाही. आणि आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांना बी यांचं काही घेणं देणं नाही आहे. मग यात्रेपुरतं पाणी यावं ही माझी अपेक्षा आहे.
नगर आणि पुणे जिल्ह्याचा अनेक वर्षांचा पाण्याचा वाद आता यात्रा उत्सव काळामध्ये आता पुन्हा एकदा ऐरणीवर येण्याची शक्यता आहे. सध्या लोकसभेची निवडणूक असल्यामुळे आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी नाही तर सरकारी अधिकाऱ्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवावा. यात्रा उत्सव काळात पाणी प्रश्न सुटला नाही तर आम्ही मतदान करणार नाही असा पवित्रा निघोजकरांनी घेतला असल्याचं निघोज गावचे उपसरपंच ज्ञानेश्वर वरखडे यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी येत्या 23 तारखेपासून आई मळंगा देवीची यात्रा चालू होत आहे. 23 तारखेपासून तर 3 मेपर्यंत या गावची यात्रा असते. या यात्रेसाठी महाराष्ट्रातून कमीत कमी 5 ते 6 लाख भाविक येत असतात. परंतु सध्या उन्हाचा तडाखा भरपूर असल्या कारणानं आणि त्याप्रमाणे कुंडात पाणी पण नाही. मी गेल्या एक 15 दिवसापूर्वी आदरणीय आमच्या शाखाधिकारी पाटील साहेब यांना विनंती केली होती की पुढच्या आठवड्यात यात्रा चालू होत आहे, तरी कुंडाचा केटीवर पूर्ण भरून द्यावा. त्यांनीही मला आश्वासन दिलं होतं की कुंडाच्या केटीवर पूर्ण झाल्याशिवाय मी पाणी बंद करणार नाही. परंतु कुंडात पाणी आलं आणि त्यांनी पाणी बंद केलं. या आम्ही सर्व निघोज गावचे तरुण असेल या सर्वांनी गेल्या 2 दिवसापूर्वी गावात मिटिंग घेतली आणि आमचे आदरणीय आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा प्रशासन असेल या सर्वांना विनंती केलेली आहे, यात्रेला त्यांनी पाणी सोडावं, अन्यथा आम्ही येत्या लोकसभेला मतदानावर पूर्ण गाव बहिष्कार टाकणार आहोत.
बाईट S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.